सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 5169 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 365 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 10,900 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट. आवक झाली आहे 465 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. आता वेळ झाली आहे कमेंटमध्ये आलेल्या जिल्ह्याचे बाजारभाव सांगण्याची. तर कमेंट आलेली आहे सतीश यांची. यांनी नाशिक जिल्ह्याचे बाजारभाव विचारले आहेत. तर नाशिक जिल्ह्याचे बाजारभाव आहे मित्रांनो, बाजार समितीचे नाव आहे नाशिक. आवक झाली आहे 2967 क्विंटलची. कमीत कमी दर 2900 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 3800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आपणही आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितला जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.